नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. ॲडव्होकेट परवेज पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख. ॲडव्होकेट बळवंतभाऊ जाधव, जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट परवेज पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख यांच्या नेतृत्वात माता रमाई आंबेडकर स्त्री रुग्णालय येथे रुग्णांना फळ व बिस्किटचे वाटप करण्यात आले. सुआश्रय निवासी अपंग विद्यालय येथे अपंग विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच युवा सेनेतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजयकुमार कांबळे, उपशहर प्रमुख, वैभव सूर्यवंशी, समन्वयक, शाम साबळे, उपतालुका प्रमुख, शेतकरी सेनेचे बालाजी गोडसे पाटील, सदाशिव गव्हाणे, ॲडव्होकेट बालाजी सूर्यवंशी व महिला मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. ॲडव्होकेट परवेज पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख. ॲडव्होकेट बळवंतभाऊ जाधव, जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट परवेज पठाण, शिवसेना लातूर शहर प्रमुख यांच्या नेतृत्वात माता रमाई आंबेडकर स्त्री रुग्णालय येथे रुग्णांना फळ व बिस्किटचे वाटप करण्यात आले.
मित्रांनो आणि उपस्थित शिक्षक बंधू, आज हा ठिकाणी कार्यक्रम आपण आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे.
सुआश्रय निवासी अपंग विद्यालय येथे अपंग विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले.
आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल सर्व महाराष्ट्रात परिचित आहे की ते धडाडीचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत. या मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या नवनव उपक्रम योजनामध्ये अत्यंत धडाडीचे निर्णय घेतले आहेत. त्याप्रमाणे कोणाचे महारा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी न्याय मिळवून देण्यासाठी, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दीनदलित लोकांसाठी स्वस्त केंद्राची जी योजना आहे ते स्वस्त धान्य सर्व गोरगरिबांना उपलब्ध होण्यासाठी अशा अनेक एक ना एक अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांसाठी आणलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे दिव्यांगासाठी स सर्वप्रथम झटणारा आणि ते या दिव्यांग दिव्यांगासाठी नवीन प्रमाणे वेगळं एक मंत्रालय सुरू करून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी एकमेव हा नेता महाराष्ट्राला आज लाभलेला आहे. आणि अशा या महाराष्ट्राच्या नेत्याच्या आपण सत्कार कर मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त एकत्र आपण साजरा करतो या आणि तुमच्यामध्ये स आम्ही या ठिकाणी साजरा केला जातो, याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. आणि अशाच प्रकारे ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
केली आहे.